प्रभू आज आले स्वयंवराला, प्रभू आज आले स्वयंवराला, फुले उधळूया तव चरणाला, फुले उधळूया तव चरणाला.
प्रभू आज आले
वसुदेवाचा
वसुदेवाचा पुत्र,
जमले मित्र जमले गोत्र,
म्हणती विवाह या बंधनाला, म्हणती विवाह या बंधनाला, फुले उधळूया तव चरणाला, फुले उधळूया तव चरणाला, फुले उधळूया तव चरणाला.
प्रभू आज आले स्वयंवराला, प्रभू आज आले स्वयंवराला, फुले उधळूया तव चरणाला, फुले उधळूया तव चरणाला, फुले उधळूया तव
चरणा.
सगळ्यांना अक्षता पोहोचल्या का?
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं विघ्ने हरं ओझरं ग्रामोरांजनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान।
जन्मोजन्मीचे ऋणानुबंधन आज जुळून आले. जनसेवेचे कंकण करिया आज तुम्हा बांधले. गंगा जमुना संगम होते, तीर्थ होते महान. शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम मधुर शुभं भवतु. शुभ लग्न सावधान.
शुभ लग्न, शुभ मुहूर्त, सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणा वरा नृपवरा कवनासी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्याशी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसले कुरिया सदा मंगलम वधूवर शंभू शुभ लग्न सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
कन्या बागडली परी करी माहेरची आठवण.
टाका अक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान. टाका अक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान.
दोडो दोडो धावयाची,
दोडो धावयाची,
चतुर्ही अंगणात,
चतुर्ही अंगणात,
आज पित्याची ही माया,
पित्याची माया,
तिच्या वसंत नयनी,
ओसंडे नयनी,
छोट्या भावासाठी कंठ तिचा आला उदाटून.
टाका अक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान.
माय दुरुनी पाहते,
माय दुरुनी पाहते,
घाली तुळशीला पाणी,
घाली तुळशीला पाणी,
आठवता बालपण,
आठवता बालपण,
अश्रू दाटले नयनी,
अश्रू दाटले नयनी,
माया पाझरली तिचे डोळे पुसती पदरान.
टाका अक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान.
आज मंगल या दिनी,
आज मंगल या दिनी,
दोही अक्षदा पडती,
दोही अक्षदा पडती,
बंधू बहिणीची माया,
बंधू बहिणीची माया,
तिजला हो रडविती,
तिजला हो रडविती,
सुखी ठेव वधूवरा देवरायाची मागण.
टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल
सावधान. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान.
सुमुहूर्त सावधान. इष्ट देवता कुलदेवता चिंतन की जय. सुमुहूर्त सावधान. ब्रह्म सावित्री चिंतन की जय. सुमुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन की जय. सुमुहूर्त सावधान. उमामहेश्वर चिंतन की जय. सुमुहूर्त सावधान. 5 घटिका प्रवर्तते सुमुहूर्त सावधान. 7 घटिका प्रवर्तते सुमुहूर्त सावधान. 11 घटिका प्रवर्तते सुमुहूर्त सावधान. वराडी सावचित्ते सुमुहूर्त सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. वाजंत्री सावचित्ते सुमुहूर्त सावधान. वाजवा.
उभे राहू नका, खाली बसा, खाली बसा, अजून थांबा, सगळे खाली बसा. बोलिये द्वारकाधीश भगवान की उद्याच्या सूचना ऐका सगळ्यांनी, बाकी त्यांनी खाली बसा जरा.
जय हो.
उद्या आपल्या कथेचा शेवटचा दिवस बाकी राहिली असेल त्यांनी आजच्या आज वर्गणी जमा करा. कोणाची राहिली तर उद्या वर्गणी जमा करा. 2 दिवस कार्यक्रमाची राहिलेली आहे. उद्याची सूचना आपल्या या कथेमध्ये, उद्या तर कथेचा शेवट आहे, पण उद्या आपल्या श्री स्वामी विष्णुगिरीजी महाराज श्री सिद्ध गणेश मंदिर संस्थान शिवराई इथले स्वामीजींचं रोज त्या कथेचा वेळ 12 ते 4 या वेळामध्ये असणार आहे. जास्तीत जास्त संख्येने आणि आहे या ठिकाणी जे कन्हैया बनले आणि रुक्मिणी बनले, आमचे विनायक भाऊ यांनी सुंदर पात्र बनवले, यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवल्या. सुंदर पात्र यांनी या ठिकाणी घेतलेले आहे. सगळ्यांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं, आश्रमामधून एक यात्रा जाणार आहे पशुपतीनाथ, काशी, अयोध्या, चित्रकूट, जनकपूर. धोंदलगाव गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत.
सोन्याचं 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 बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
या धोंदलगाव गावात काय वाजत गाजत, या धोंदलगाव गावात काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
वा महिला मंडळी, वा. जय हो द्वारकाधीश भगवान की जय हो. हरि बोल.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपावर,
राजा भीमकाची होते रुक्मिणी उपावर.
लिहून पत्रिका दिली देशोदेशावर. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, दिली देशोदेशावर. देशोदेशीचे हे राज आले देवाच्या लग्नात, आले देवाच्या लग्नात, सोन्याचं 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 बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
पाठीमागच्या हाता पाठीमागचे. वा वा. हरी बोल.
कुचलपणा करू नका. पाठीमागच्या हातात धरा.
राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या. थोरली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या. थोरली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. टाळा मृदंग हे किती हर्षान वाजतो, टाळा मृदंग हे किती हर्षान वाजतो. सोन्याचं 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 वासिंग.
या धोंदल गावात काय काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. सोन्याचं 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 वाशिंग, लग्न देवाचं लागत, सोन्याचं वाशिंग, लग्न देवाचं लागत. श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. नवरी
श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. नवरी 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 नटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
श्रीकृष्णाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण.
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
आले गणपती भगवान.
आले गणपती भगवान, आले गणपती भगवान.
तेहतीस कोटी देवाशी येथे गर्दी दाटली. येथे गर्दी दाटली. नवरी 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 नटली. कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली. कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली. कालबाई सुपारी फुटली.
श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. श्रीकृष्णाच्या लग्नाला रुक्मिणी नवरी नटली. नवरी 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 नटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
कालबाई सुपारी फुटली.
सगळ्यांनी हात वर करा, हात.
बोलिये द्वारकाधीश भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.